ठिकाणी आपण आज T I T दोन हजार पंचवीस जी शिक्षक भरती आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. Abhyas Katta ॲपवर आपण शिक्षक भरतीची तयारी करतोय. याआधी सुद्धा आपले खूप सारे विद्यार्थी मित्र राज्यभरामध्ये यातून निवड त्यांची झाली आहे आणि आगामी काळामध्ये आता जी ही दोन हजार पंचवीस मध्ये होऊ घातलेली टी I T आहे त्याची आपल्याला संपूर्ण तयारी या ठिकाणी करायची आहे. सुरुवात करतोय. बघा, सगळ्या बाबींवर मी थोडक्यामध्ये चर्चा करणार आहे. पहिला मुद्दा, तुम्हाला परीक्षा जी असणार आहे दोनशे गुणांची असणार आहे, दोनशे प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचे पेपर, चार प्रश्न आपल्या समोर, दोन तासाचा वेळ, नकारात्मक गुणांकन नाही म्हणजे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याच्यामध्ये नाहीये. एकदम बेसिक बाबीवर आपण आणि पुढे मग सगळं त्याचा प्लॅन वगैरे कसा असावा, काय करावं ते सगळं सांगणार आहे. मग इथे सगळ्यात महत्वाचं तुमचा रिझल्ट आणणारा जे आहे ना ते आहे शंभर गुणांची बुद्धिमत्ता चाचणी. रिझल्टच इथे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये, पण तितकंच महत्वाचं शैक्षणिक व मानसशास्त्रीय चाचणीवरचे हे ऐंशी गुणही आहे. marathi व्याकरण आणि भाषा जी आहे याच्यावरचे वीस गुण या ठिकाणी तेवढेच महत्वाचे आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. मग इथे जर तुम्ही बघितलं बुद्धिमत्ता चाचणी शंभर गुण, आपण फोकस करतोय टॉपचे घटक किंवा जिथे आपल्याला मार्क्स भेटणार आहे. बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काही असतं, सगळ्यात महत्वाचं सांकेतिक तर्कशक्ती, ज्याला आपण सिम्बॉलिक रिझनिंग म्हणतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांकेतिक भाषा असंही म्हटलं जातं, बरोबर आहे ना, सांकेतिक भाषा. आता याचा जो सिलेबस आहे प्रॉपर सिलेबसची एक पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि ॲपवर टाकणार आहे, तुम्ही ती व्यवस्थित वाचू शकतात आणि बऱ्यापैकी तुम्हाला ती माहिती आहे. अंकगणितीय तर्कशक्ती नावाचा एक टॉपिक आहे, त्याच्यानंतर आकृती आणि प्रतिमानावर आधारित प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचे, पझल्सवर प्रश्न येतात. हा, आता प्रश्न कसे येतात त्याचे मी स्वतंत्र लेक्चर घेतोय, तुम्ही ते लेक्चर बघितले की तुम्हाला कळत जाईल की काय येतंय, कशावर काय येतंय. व्हर्बल रिझनिंगवर प्रश्न आहे आणि नॉन व्हर्बलवर, म्हणजे नॉन व्हर्बल म्हणजे थोडक्यात आकृत्या वगैरे जे असतात त्यावरचे प्रश्न. आता बघा, पुढचा मुद्दा जो आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आतापासून तयारी करायची, बेसिक एकदम, जे नवीन विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत एकदम बेसिक सांगतोय तुम्हाला, बुद्धिमत्तेचे ना दररोजचे वीस ते तीस प्रश्न किमान तुम्ही सोडवा, डेली डेली सोडवत चला, बघा तुमच्यामध्ये किती त्या ठिकाणी फरक पडतो. अग्रवाल सरांचं पुस्तक आहे, आर्यांचे पुस्तक आहे किंवा इतर तुमच्याकडे जे असेल ते पुस्तक, आणि मॉक टेस्ट म्हणजेच टेस्ट पेपर जे आहे का ते सोडवत चला. मी तुम्हाला abhyas katta ॲपवर खूप सारे टेस्ट पेपर्स टी सी एचचे दिलेले आहे. टाइम प्लॅन तुमच्याकडे असला पाहिजे, वेळेचं मॅनेजमेंट असलं पाहिजे. तुम्हाला आता जे महिला बालविकासचे, समाज कल्याणचे, मुख्य सेविका I C D एसचे पेपर झाले का ते पेपर सोडवा, त्याच्यातलं जी के बघा, त्याच्यातलं marathi बघा, त्यातलं इंग्रजी बघा, त्याच्यातलं गणित बुद्धिमत्ता बघा, तुम्हाला खूप जास्त फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता मग मानसशास्त्रामध्ये किंवा शिक्षणशास्त्रामध्ये काय करायचंय, तुम्हाला शिक्षणशास्त्राची मूलभूत तत्व माहीत असली पाहिजे. आता आपलं डीएड झालंय, या बऱ्यापैकी आपल्याकडे याचं एक बेसिक नॉलेज आहे. बालमानसशास्त्र याच्यावर मी लेक्चर घेतोय. त्याच्यानंतर अध्ययन अध्यापनाच्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत, ब्लूमची टॅक्सॉनॉमी आपल्याला माहीत असली पाहिजे. शिक्षणतंत्र आणि अध्यापनशास्त्र हा तो पूर्ण विषयच आहे, तो आपलं करायचाच आहे. आधुनिक शिक्षणशास्त्रामधल्या संकल्पना आपल्यासाठी महत्वाच्या, सर्वसमावेशक शिक्षणावर आपलं काम करायचं आहे. त्याच्यानंतर मग नवीन शैक्षणिक धोरण जे आहे दोन हजार वीसचं, जे की आता महाराष्ट्रात सुद्धा लागू होत आहे. त्याच्यानंतर खाली आपण आता याच्यामध्ये साऊथ भारतामध्ये काही जणांनी काही पद्धतीने विरोध केला आहे त्रिभाषा सूत्राला, तेही याच्यातूनच चर्चेत आलं आहे, ते आपलं माहीत असलं पाहिजे. मूल्याधारित शिक्षण माहीत असलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल हे शिक्षणशास्त्र किंवा मानसशास्त्राचा अभ्यास कसा करायचा, तर सगळ्यात महत्वाचं डीएड बीएडची तुमच्याकडे पुस्तक असेल तर ती वाचा. दुसरा प्रश्नसंच नियमित सोडवा. प्रश्नसंच म्हणजे झालेले पेपर सोडवा, प्रॅक्टिस पेपर सोडवा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. आता महाराष्ट्र शासनाचं जे नवीन धोरण आता लागू होतंय का, हे फार महत्वाचं आहे, याच्यावर जास्त प्रश्न येतील सध्या. त्या नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. वाय सी एम यूची पुस्तकं तुमच्याकडे असतील किंवा इग्नूचे पुस्तकं असेल या विषयाशी संबंधित, ते तुम्ही वाचू शकतात. मुक्त विद्यापीठाचे पुस्तकं खूप चांगले आहे यामध्ये, म्हणजे माझा पर्सनल अनुभव आहे, ते तुम्हाला जर वाचता आले तर बेस्ट आहे. आता marathi हा विषय असा आहे की जो चांगले मार्क्स आउट ऑफ मार्क्स देणार आहे, म्हणून मी त्याला इथे फोकस करतोय. शब्दसंग्रह आणि व्याकरण दोन्ही करायचे, वाक्यरचना करायची, शुद्ध शब्द करायचे, म्हणी वाक्प्रचार, विरुद्धार्थी समानार्थी, हे फुल आता हे गूढार्थी शब्द म्हणजे थोडे संदिग्ध शब्द जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला करायचे. समास संधी आहे, शब्दविचार आहे, वाक्यविचार आहे, अव्यय, विभक्ती, काळ या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित करावा लागणार आहे. आता बघा, तुम्ही करतायत हे सगळं. आता मराठीचा अभ्यास करताना काय करायचं, मला वाटतं तुमच्याकडे जे पुस्तक आहे जे घेतलंय मोरा वाळंबे, बाळासाहेब शिंदे किंवा कोणाचंही, त्याचं व्याकरण तुम्हाला सगळं करायचं. ते एका दिवसात होणार नाही, दररोज एक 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 टॉपिक करत चला. एक व्याकरणाचा आणि एक शब्दसंग्रहाचा टॉपिक. आता शब्दसंग्रहाचा एका दिवसात होणारा टॉपिक नाही, म्हणजे तुम्ही म्हणले समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, हे दररोजचे थोडे थोडे केले ना तुम्ही वीस वीस तीस तीस शब्द, तरी तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. दररोज किमान काही म्हणी, काही वाक्प्रचार, काही समानार्थी शब्द ते शिकत चाला. त्याच्या टेस्ट पेपर सोडवा आणि तुम्हाला खूप सारे पेपर्स abhyas katta ॲपवर दिलेले आहेत. तुम्ही जर ते सोडवले तर मला वाटतं तुमचं काम खूप सोपं होणार आहे. पुढे आता बघा, आतापासून तुम्ही धरलं की बाबा दोन महिने लागू शकतात, तीन महिने लागू शकतात, ते आपल्याला माहित नसतं किती, एक दोन महिन्यात होईल, चार महिन्यात होईल, पण होणार. तर मग त्याच्यामध्ये तुम्ही एक टप्पे पडू शकता. तुम्ही याला पहिला महिना म्हटलेलो आहे समजा, तुम्हाला जर वाटलं परीक्षा आणखी लवकर होऊ शकते, तुम्ही त्याच्यात थोडंसं आणखी हे करू शकतात. आधी अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे, प्रत्येक विषयाचं बेसिक अभ्यासायचा आहे, बुद्धिमत्ता चाचणी आणि शिक्षणशास्त्रावर तुम्हाला भर द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे जास्त मार्क्स देणारे विषय आहेत तिथे काम करावं लागेल. दुसरा म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये, दुसरा महिना असं म्हटलं मी त्याला, महत्वाचे टॉपिक्स वाचून तुम्हाला पूर्ण करायचे. Okay, I am P topics. त्याच्यानंतर एमसीक्यूचा सराव करायचा आहे. एक सराव पेपर आठवड्यातून किमान सोडवायचा.
ते महत्वाचं आहे. पुढे सगळा अभ्यासक्रम जे आहे त्याची तुम्हाला पुढच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये पूर्ण अभ्यासक्रम जो आहे का त्याची रिव्हिजन करायची आहे. जेव्हा परीक्षा जवळ येणार आहे तेव्हा कमकुवत विषय जे आहेत, जे तुम्हाला अवघड वाटतायत त्या विषयांवर तुम्हाला काम करावं लागेल. त्याच्यानंतर प्रत्येक दिवसाला दोन तास तुम्ही प्रश्नसंच सोडवली पाहिजे. आणि जेव्हा परीक्षा जवळ येईल, मी त्याला शेवटचा म्हटलं महिना म्हटलं, तुम्ही आता हे चार महिने झाले, तुम्ही याला तीन महिन्यातही डिवाइड करू शकतात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मॉक टेस्ट सोडवायचे आहेत, आधीच्या परीक्षांचे पेपर सोडवायचे, हे दोन्ही मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये देतो आहे. आणि वेळेचं नियोजन, तुम्हाला पेपरचा प्लॅन करता आला पाहिजे तरच काम जमणार आहे. मॉक टेस्ट सगळ्यात महत्त्वाचं आहे. दर आठवड्याला शेवटच्या तरी महिन्यामध्ये शेवटच्या परीक्षा जेव्हा डिक्लेअर होईल, तारखा येईल, तेव्हा तर दर आठवड्याला एक सराव पेपर तुम्ही सोडवलाच पाहिजे. आधीचे पेपर सोडवले पाहिजे, वेळेचा प्लॅन केला पाहिजे, शॉर्ट ट्रिक्स ज्या आहेत त्या तुम्ही जास्तीत जास्त वापरल्या पाहिजे. ओके, शॉर्टकटचा वापर केला पाहिजे, अवघड पद्धत संकल्पना ज्या आहेत त्या व्यवस्थित केल्या पाहिजे, कमकुवत विषयावर भर दिला पाहिजे. थोडं थोडंसं नवीन अपडेट जे आहे शैक्षणिक धोरणांचं, करंट अफेअर्सचं, ते तुम्हाला असलंच पाहिजे. थोडक्यात काय तर टी I टीची परीक्षा, त्याची योग्य माहिती, त्याचं योग्य नियोजन, त्याच्यासाठीचा स्मार्ट अभ्यास, सराव, टेस्ट पेपर्स तुमच्यासाठी महत्वाचे आहे. शिस्त, सातत्य, सराव ही यशाची गुरुकिल्ली आहे. एवढंच या ठिकाणी मला वाटतं आपल्या लक्षात घ्यावं लागेल. आणि यासाठी तुम्हाला टी I टीचा एक संपूर्ण कोर्स, संपूर्ण बॅच आपण आणलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय मला गरज आहे ते abhyas katta ॲप डाउनलोड करू शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात किंवा कॉल करू शकतात. तुमचं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी करवून घेणार आहोत. ओके, निश्चितपणे तुम्हाला या सगळ्या बाबींचा फायदा होईल असं मला वाटतं. आतापासून तयारी करा. याच्या सिलेबसवर, याच्या बुक लिस्टवर मी स्वतंत्र लेक्चर टाकले आहेत. आजच्या लेक्चरमध्ये सगळा सिलेबस म्हणजे मी हे नाही पण टॉपिक महत्वाचे याच्यावर मी फोकस केला आहे आणि निश्चितपणे तुम्हाला एक दिशा, वातावरण तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. थांबूया, धन्यवाद.